मित्रांनो, आजकालच्या या मटेरियलिस्टिक जगामध्ये आपण बघतो की पैसे या गोष्टीला जास्त किंमत आहे, माणुसकी गोष्ट थोडीशी मागं पडत चालली आहे. आणि अशा वातावरणामध्ये ज्येष्ठ नागरिक हा जो गट आहे या गटाला बऱ्याचदा या परिस्थितीचा, या मटेरियलिस्टिक जगाचा जो आहे तो त्रास बऱ्याचदा सहन करावा लागतो. तर याच परिस्थितीला अनुषंगून महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती महत्त्वाची ठरते. मित्रांनो, या स्कीमच्या अंडर पासष्ट आणि त्याच्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या स्कीममध्ये फायदा होणार आहे. मित्रांनो, लाभार्थी जे ज्येष्ठ नागरिक असणार आहेत ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला ते ज्येष्ठ नागरिक असले पाहिजेत. पासष्ट वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्ष त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला झालेले असले पाहिजेत, तर ते या स्कीमसाठी पात्र होतील. त्याच्यानंतर त्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. ते महाराष्ट्राचे डोमिसाईल रहिवासी दाखला जो आहे तो त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. तर असे ज्येष्ठ नागरिक या स्कीमसाठी ऑटोमॅटिक पात्र होतील. पात्र झालेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना काही जे आपल्याला बघतो आपण की ज्येष्ठ नागरिकांना जी साधनं उपकरणं लागतात त्या उपकरणांसाठी, त्याच्यानंतर काही मनोस्वास्थ्य केंद्र असतात, काही शिबिरं असतात जिथं एक मानसिक स्वास्थ्य जे आहे ज्येष्ठ नागरिकांचं त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी एक स्पेशल सेशन्स, सेमिनार्स अरेंज केले जातात. तर या दोन गोष्टींसाठी म्हणजे मानसिक स्वास्थ्य आणि तुमचे साधनं उपकरण याच्यासाठी बेसिकली ही स्कीम आणलेली आहे. साधनं उपकरणांमध्ये तुम्हाला चष्मा लागतो, बऱ्याचदा श्रवण यंत्र लागतं, त्याच्यानंतर एक स्पेसिफिकली डिझाईन टॉयलेट सीट्सची गरज पडते, वॉकर लागतात. तर अशा उपकरणांसाठी आणि मानसिक स्वास्थ्यासाठी आणली गेलेली ही स्कीम आहे. तीन हजार रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या स्वरूपात तुम्हाला वन टाइम पेमेंट जे आहे ते या स्कीमच्या अंतर्गत करण्यात येणार आहे. तर ही स्कीम जी आहे ती अशा प्रकारची असणार आहे मित्रांनो. तर बेसिकली ज्येष्ठ नागरिक जे पासष्ट वर्षांपेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांच्यासाठी ही स्कीम आहे आणि साधनं उपकरणं इक्विपमेंट्स जे आहेत ते आणि मानसिक स्वास्थ्य हे याच्यामधनं जे आहे ते त्यांचं फायदा जो आहे तो त्या पॅरामीटरसाठी होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज आपण घेऊन येणार आहोत ज्याच्यामधून एक नॉलेज शेअरिंगचा प्लॅटफॉर्म जो आहे तो क्रिएट प्रमोट होण्याचा एक प्रयत्न जो आहे तो होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सपोर्ट the channel. परत भेटूया, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.